खानापूर पोलीस प्रशिक्षण केंद्राचे एसपी अमसिद्ध गोंदळी यांच्या कारचा अपघात झाला असून या घटनेत दोन बैल गंभीर जखमी झालेत. हा प्रकार देसूर गावाजवळ घडलाय. रस्ता ओलांडताना कार दोन बैलांना धडकली. सुदैवाने चालक अपघातातून बचावला, मात्र गंभीर जखमी झालेल्या बैलांच्या मालकाने नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. हा प्रकार ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडला आहे. जखमी बैलांना पाहून संतप्त ग्रामस्थांनी कार अडवून संताप व्यक्त केला. वरिष्ठ अधिकाऱ्यांना घटनास्थळी बोलवावे आणि बैलांना योग्य ती नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली. जखमी बैलांची स्थिती पाहून एका शेतकरी महिलेच्या डोळ्यात अश्रू आले.
आलाय सगळा. हे आलाय.
या कारमध्ये एसपी अमसिद्ध गोंधळी उपस्थित नव्हते. घटनास्थळी बेळगाव ग्रामीण पोलिसांनी भेट देऊन ग्रामस्थांना समजावण्याचा प्रयत्न केला. विनोद कोलकार, KMM Marathi, Belgaum.